तर काय आहे, काल सांगितलं होतं ना, आता ते थोडंसं घट होतं आहे ना. महामत्स्य ते सांगत असताना सांगितलं तर सगळ्यात काय आपलं सुरू होतो, जम्बूद्वीप, लवण समुद्र, धातकी खंड, कालोदक समुद्र, असा करत करत काय होतं, स्वयंभूरमण द्वीप आणि स्वयंभूरमण समुद्र. आणि अशा प्रकारे हे चौकोन 1 बाय 1 काय आहे, 1 बाय 1 मध्यलोक आहे, आहे ना. मग ह्या कोणी म्हणतं ह्या कोपऱ्यामध्ये पण आहे आचार्य, एक आचार्य म्हणतात नाही, काही सुद्धा नाही, रिकाम आहे, आहे का नाही. तर ते ठीक आहे, त्याची आता चर्चा इथं नाही. आता घटवायचं आहे काय, मग इथं समजून घ्या की कसं प्रकारे ॲक्युपाईड झालेल्या गोष्टी. जम्बूद्वीप कितीचा आहे, 1 लाख योजन. लवण समुद्र, त्याच्या पुढचा जो धातकी खंड द्वीप आहे तो, त्यापुढं कालोदक समुद्र आहे तो. तुम्हाला लक्षात येते का रेशो काय चाललाय, 1 2 4 8 16 32 64. हे 200 पण कसं होतंय लगेच, 64 नंतर 128, मग नंतर समज हे असं काय होत चाललेलं आहे, कुठला रेशो आहे, दुप्पट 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 आहे का नाही, कळलं का नाही, दुप्पट दुप्पट होत चाललेलं आहे. मग असं होत चाललं असल्यामुळे आता मी जे सांगतोय, जे शास्त्रात नाही आलं पण आता मी जे सांगतोय तो बरोबर तर्क आहे असा की लवण हा जो अंतिम जो आहे ना, अंतिम स्वयंभूरमण काय आहे, समुद्र, बरोबर. आता बघा थोडं डोकं लावा, काय आहे अख्खा काय आहे सांगितला, इथून इथपर्यंतचा किती रेशो आहे, 1 राजू, बरोबर. सगळं दुप्पट दुप्पट होत चाललंय का नाही, त्यापैकी अर्धा राजू जो आहे तो स्वयंभूरमण समुद्र आहे, परंतु स्वयंभूरमण समुद्र निम्मा इकडे आहे निम्मा इकडे आहे, त्यामुळं 1/4 राजू काय आहे इथं आहे, आहे ना, आणि 1/4 राजू आहे ना, मग किती होणार, अर्धा. कळलं का नाही, लक्षात आलं का, आहे ना. म्हणजे अर्धा योजन मध्ये स्वयंभूरमण समुद्र पसरलेला आहे आणि राहिलेल्या अर्ध्या योजनामध्ये बाकीचे सगळे असंख्य द्वीप समुद्र आहेत. हां सॉरी, बाकीच्या अर्धा योजना राजूमध्ये, योजन काय म्हणालो मी, आहे ना, बाकीच्या अर्ध्या राजूमध्ये असंख्यात द्वीप समुद्र. समजलं का नाही समजलं का परत सांगू दे? दुप्पट दुप्पट होत चाललंय का नाही, दुप्पट दुप्पट होत चाललेलं आहे. सो इकडे अर्धा आणि इकडं हा मिळून काय झालेला आहे, हा अर्धा हा ना, हे बघा. आणि हा इथून इथपर्यंतचा काय येणार आहे? इथून इथपर्यंतचा काय येणार? अर्धा राजू येणार. कुठं लिहितो लिहितो, कळलं का नाही? आणि हितला आणि हितला मिळून अर्धा राजू होतो. असा एक राजू झाला का नाही? पाव राजू, अर्धा राजू, पाव राजू, बरोबर किती झाला? एक राजू. कळतंय ना? शाळेत शिकला का नाही? 0.25, 0.50, 0.25 is equal to 1, 1. 50 म्हणताय होय? हा, 1 म्हणला. हा हा, चला तर मग अशा प्रकारे काय सांगितलं, लक्षात आलं का? एक राजू झालं का? क्लिअर? मग त्यापैकी म्हणजे 1/4 राजू एका साईडला स्वयंभूरमण कोण आहे? समुद्र आहे, है ना. आता थोडं पुढचं सांगू, थोडं पुढं, है ना. आता हा स्वयंभूरमण समुद्र 1/4 आहे, मग स्वयंभूरमण जो द्वीप आहे तो किती येणार? किती? हा, 1/8 येणार ना? कळलं का नाही? हां, म्हणजे आता तुम्ही विचार करा, इथं 1/8 आणि हा पण काय आहे 1/8, बरोबर का नाही? हां, म्हणजे आता काय झालं, म्हणजे स्वयंभूरमण द्वीप आणि स्वयंभूरमण समुद्र मिळून पाऊण राजू कुठे गेला? हा ना, आणि राहिलेला फक्त हा, म्हणजे एक राजू किती मोठा आहे हे तुम्हाला समजलं का आता? आणि त्या पाव राजूमध्ये असंख्य द्वीप समुद्र आहेत, मग एक राजू म्हणजे किती मोठा एरिया समजलं का? मग अशा प्रकारे 7 राजू नरक, 7 राजू स्वर्ग, अशा प्रकारे 3 लोक कितीचा झाला? 14 राजू. आता भाव भासून होतंय का? आणि त्या 14 राजूमध्ये हे जे निगोदी आहेत ते कसे आहेत सगळे? खचाखच भरलेले आहेत. खचाखच कळतंय का? नाही तर म्हणताल कुठेतरी स्पेस असेल. सगळी पूर्ण तिन्ही लोकात, not only ही तर त्रसनाडीतली चर्चा चालली आहे, है ना. हे जे स्वर्ग, मध्यलोक, अधोलोक हे 1 बाय 1च्या त्रसनाडीमध्ये आहेत. कळलं का नाही? पण आता मी त्यांची नाही चर्चा सांगत त्रसनाडी, आता मी कोणाबद्दल बोलतोय? जे साधारण वनस्पती आहे, जे निगोदी जीव आहेत, कळलं का? ते सगळे सांगितले काय आहेत ह्या पूर्ण तीन लोकामध्ये. तीन लोक किती आहे? 14 राजू उंच, 7 राजू हां, आणि 7 राजू आहे का नाही? मग त्याचा एकूण गुणाकार केला तर किती येतंय? 343. 7चा क्यूब आहे ना, 7चा घन 343. शाळेत किती शिकलाय कोणास ठाऊक बाबा, आहे ना? तर मग 343 घन राजू एवढ्या तीन लोकांमध्ये काय आहेत? निगोदी जीव कसे आहेत? खचाखच. खचाखच म्हणजे दाबून दाबून, समजतंय तुम्हाला, आहे ना? एवढे गच्च भरलेले आहेत, आहे ना? मग आता संख्या किती कळाली का तुम्हाला? म्हणून तुम्हाला का सांगतोय, मगाशी सुद्धा घटवलं होतं का नाही पद्मनंदी पंचांशी, काय हे कसे आहे सगळे? निगोदीमध्ये चुकून गेला तर परत बाहेर येणं का मुश्किल आहे? किती जीव आहे, किती, समजलं? नुसतं आपलं म्हणतो अनंत अनंत आहे ना. अहो नुसतं अनंत अनंत म्हणताय, पण आहेत किती आणि त्यात आपल्याला मिळालंय काय, ह्याचं स्वयंचिंतन करा. मगाशी सुद्धा तेच घटवलं, देव एकेंद्रिय का झाले, चिंतन करा. आणि ती चूक आपण तर करत नाही ना, आपल्याला पण एकेंद्रिय. आता म्हणा नरकात गेला तर उलट बरं म्हणायचं, सौदी पंचेंद्रिय तर राहिला सम्यकदर्शन तर होईल, पण झाला निगोदी तर काय करायचं, हा ना? मग परत बाहेर येणं किती दुर्लभ आहे हे तुम्हाला आता सांगितलेलं आहे. ज्यांना नाही माहीत त्यांनी नंतर अभ्यास करून घ्या, है ना? क्लिअर झालं का आता? म्हणून तिथं सांगितलं. मग ह्या स्वयंभूरमण समुद्राच्या जे आपण उत्कृष्ट अवगाहण्यावाले बघितले ना, एकेंद्रियापासून पंचेंद्रियापर्यंत, एकेंद्रियामध्ये कोण आहे? कमळ. किती आहे साईज त्याची? साधिक 1000 योजन. कुठं भेटणार? समुद्रामध्ये. कमळ कुठं असतंय? समुद्राच्या काठीच. हां, स्वयंभूरमण समुद्राच्या काठी, ठीक आहे ना. त्यानंतर पुढं सांगितलं एकेंद्रिय, द्विंद्रियामध्ये शंख आहे ना, किती आहे? 12 योजन. शंख केवढा असतो आणि ते 12 योजन कशाला म्हणतात? आता भाव वाचन होत आहे का तुम्हाला? म्हणून मी म्हणालो होतो की मल्टिप्लाय बाय 6000 किलोमीटर, 1 योजन म्हणजे, कळलं का नाही? मग ते काय होतंय, कळलं का नाही आता भावभासन? मग एवढा मोठा काय आहे? शंख. हां, मग पुढं त्यानंतर मग तुम्हाला म्हणतात एवढा मोठा, अहो ते एरिया पण केवढा मोठा आहे. आता भाववासन झालं का नाही? काय म्हणतो ते एरिया केवढा मोठा आहे त्या मानानं, मग त्या एरियाच्या मानानं तो शंख छोटाच. जसं आपल्याला कुठला शंख मिळाला तर काय वाटतं, एवढं तर आहे छोटंच. तसं त्या एरियाच्या मानानं तो जो शंख आहे तो काय असणार? छोटाच वाटणार, बरोबर? त्रिंद्रियामध्ये लाल विंचू आहे ना. किती? 3 कोस आहे का नाही? 4 कोसचा काय होतो एक? 4 कोसचा 4 कोस is equal to काय एक? हां, मग तेच सांगतोय. मला किती जणांना माहीत आहे विचारा. ठीक आहे, म्हणजे हां, म्हणून एक काही कमी लावायचं तिथं एक योजनला. ठीक आहे ना. मग झालं पुढं तीन चतुरेंद्रियामध्ये कोण किती? अहो काय काल सांगितलं की फळ्यामध्ये 1 योजन आहे ना. आणि पंचेंद्रियामध्ये आहे ना, भुंगा कुठे लावणार? समुद्रात नाही लावायचा. भुंगा कुठे आहे? द्वीपामध्ये. कळलं ना? म्हणून तुम्हाला मी दाखवलं की एवढे मोठे भुंगा कसं काय असू शकतो, कारण त्याचा एरियाच तेवढा झालेला आहे. ओके आहे ना. असं सगळं भावभाषण आपल्याला भरपूर गोष्टी होतात. आणि त्यानंतर पुढं सांगितलं पंचेंद्रियामध्ये कोण? महामत्स्य, ज्याची साईज किती सांगितली? 1000 योजन लांब आहे ना, 500 योजन रुंद आहे ना, आणि 250 योजन जाडी, डेप्थ आहे ना. घन काढलं तर किती येणार? 12.5 करोड योजन, घन योजन, नुसतं योजन नाही, घन योजन. कळलं आहे ना? एवढी त्याचं काय येणार? घनफळ येणार. घनफळला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? काय म्हणता तुम्ही घनफळ? व्हॉल्यूम, क्युबिक व्हॉल्यूम ना. ठीक आहे, झालं. ओके, विषय समजला सगळ्यांना? हा पहा जीव समजता लास्ट पार्ट है ना. आता हे एक आपण बघितलं सगळ्यात छोटा जीव, शरीराची अवगाहना कुणाची आहे सांगितलं? सूक्ष्म निगोदी लब्ध पर्याप्तक है ना, तो एकेंद्रियातला जघन्य झाला. आणि सगळ्यात हायेस्ट अवगाहना कोणाची सांगितलं आहे ना? स्वयंभूरमण समुद्राच्या मध्यवर्ती राहणारा महामत्स्य. हा पंचेंद्रियाचा उत्कृष्ट, एकेंद्रियाचा जघन्य आणि पंचेंद्रियाचा उत्कृष्ट, हे आपण बघितलं. मग ह्याचे सगळे मधले भेद जे आहेत ते आचार्यांनी घेतलेले आहेत, ते सगळे 64 स्थानं आहेत वगैरे है ना. तर ती सगळी तुम्ही काय करा, नंतर जेव्हा जाणून घेचाल तेव्हा घ्या. आत्ता काय मी हे प्रकरण घेत नाही. आता शेवटचं पेज बघा आहे ना, तिथं तुम्हाला फोटो पण पाठवला होता, जीवों के कुलों की संख्या है ना. तर कुळ, कुळ समजतं ना? कुळ
ते असतात पद्म, शंख, ते असं एखादा असतो का अनेक असू शकतो?
अनेक आहेत, एकच मासा आहे असं नाही आहे, हां, अनेक मासे आहेत. हां. तर मग काल सगळं पाहिलेलं आपण. आता कुळांची संख्या आहे ना, कुळांची संख्या काय आहे? तर पृथ्वी कायिकांचे किती कुळ आहेत? किती? 22 कुळ नाही आहेत. पुढं वाचावर, 22 लाख कोटी एवढ्या प्रकारचे काय आहेत? काय पान नंबर 62 कोणाकडे 64 बघा, 62 64 है ना. पर्याप्ती अधिकार सुरू व्हायच्या अगोदरचा आहे, ठीक आहे ना. पुढे जा. तर त्यामध्ये सांगितलं पृथ्वी कायिकांची सांगितलं किती कुळ आहेत? 22 लाख कोटी. जलकायिकांचे 7 लाख कोटी, अग्निकायिकांचे 3 लाख कोटी, वायुकायिक वनस्पतिकायिक 28 लाख कोटी, द्विइंद्रिय त्रिइंद्रिय चतुरिंद्रिय पंचेंद्रिय तिर्यांच्यामध्ये जलचर 12.5 लाख कोटी, नभचर 12 लाख कोटी, थलचर आहे ना. आणि त्यानंतर काय म्हणतात ना, छातीवर चालणारे सरीसृप, सरीसृप म्हणजे सरपटणारे, सरपटणारे किती? 9 लाख कोटी. समजतंय का? नारकी, नारकींचे कुळ, कुळ समजतंय ना तुम्हाला? ह्या कुळातलं देवांचे 26 लाख कोटी, मनुष्यांचे असे एकूण किती झाले? 197.5 लाख कोटी. म्हणजेच किती? 1,97,50,000 करोड. एवढे काय झाले सगळ्या जीवांचे कुळ. कुळ समजतंय ना? कुळ आहे ना. म्हणजे अशा प्रकारे ते वेगवेगळ्या कुळातले वेगवेगळे जीव असू शकतात है ना. मग हे काय सांगितलं? मला एक प्रश्न विचारला होता, आलेत का सोनल काकी? नाही का? बरं, त्यांनी प्रश्न विचारला होता हो, आहे ना, फलटणकर आहे ना, त्यांनी प्रश्न विचारला होता की हे कसं काय पॉसिबल असतं, आहे का नाही? काय प्रश्न विचारता त्यांचा की म्हणजे आपण सांगितलं ना सगळे संमूर्छन जीव, मुंग्या वगैरे ते, पण त्यांनी काय देतात म्हणले? अंडी देतात. कळलं का नाही? तर अशा प्रकारे मग माझा पुढचा प्रश्न होता की त्यांना अंडच का नाही घेता येत? तर सांगितलं काय की असं आहे का की अंड्यातून अंडच द्यायला पाहिजे, असं आहे का? नाही ना. काय म्हणतो, मुंग्या कळतात ना मुंग्या, काही मुंग्या अंडी देतात आणि त्यातनं मुंग्या बाहेर पडून पडतात, कळलं का नाही? किंवा अजून दुसरे जे आपण समूर्छन म्हणतो ते सुद्धा जीव अंडी देतात, कळलं का नाही? तर अंडी देत असावेत कारण त्यांचे वेगवेगळे कुळामध्ये तसं घटत येतं, परंतु तो नियम नाही आहे. म्हणजे एका मुंगीतून दुसऱ्या मुंगीला जन्मण्यासाठी अंड्यातनंच यायला पाहिजे असा नियम आहे का? म्हणून ते अंडज नाही, ते समूर्छन आहेत. गर्भज येत नाहीत, ते समूर्छन आहेत. अंडामध्येपेक्षा ते गर्भज येत नाहीत, काय येतात? समूर्छन येतात. कळलं का नाही काय म्हणलं ते? कारण एका अंड्यातून म्हणजे जसं काय आपण बघतो कोंबडी आहे, हा ना, ती कशी आहे नियमाने अंड्यातूनच येणार आहे ना, म्हणून ती गर्भज अंडज येते आहे ना. परंतु हे जीव भलेही अंडी देत असतील, भलेही अंड्यातून येत असतील, तरी असा नियम नाही ना की बाबा ही की पुढची मुंगी कशी उत्पन्न होणार अंड्यातूनच, त्याच्या पुढची मुंगी, असा नियम होतोय का? म्हणून तिथं सांगितलं. मग काही मुंग्या अंडी जरी देत असली, कारण त्यांचे सांगितले काय आहेत, वेगवेगळे काय आहेत कुळामध्ये, अशा घटना दिसून यायला अडचण नाही. परत आता दुसरं सायन्स काय म्हणते, काय मेल डास फिमेल डास. आता तुम्ही घटवला काय इथं एकेंद्रियापासून चतुरेंद्रियापर्यंत सगळे कसे आहे ना, तर मेल फिमेल हा भेद नाही, तर हे असे कुळ आहेत. आणि नपुसकांना अशा प्रकारचं अट्रॅक्शन असतं हे आपण बघितलेलं आहे. नपुसकांना नियम आहे का तसा काय? नपुसक मेलवर सुद्धा काय होतात, अट्रॅक्ट होतात, फिमेलवर सुद्धा काय होतात, अट्रॅक्ट होतात. परंतु त्यांचे काही कुळ किती बघितले आता? डास कुठला आहे सांगा बरं? डास चतुरेंद्रिय, चतुरेंद्रियामध्ये किती कुळ आहेत? 9 लाख कोटी. मग त्यातले काही असे असतील जे काय असते सांगितलं, त्या दुसऱ्याशी अट्रॅक्ट होतात, काही ह्याच्याशी अट्रॅक्ट होतात, पण ह्याचा अर्थ ते मेल फिमेल नाहीत, त्यामध्ये पुल्लिंग स्त्रीलिंग नाही. सर्वज्ञ वचन काय आहे, ते सगळे काय आहेत, नपुंसक वेदीच आहेत. फक्त त्यांची काय आहेत, कुळ वेगवेगळे असू शकतील. त्यामुळे त्यांच्यामध्ये अशा प्रकारची व्हरायटी दिसून यायला काय अडचण नाही की ह्या कुळातले असे असतात, त्या कुळातले तसे असतात. कळलं का नाही? आता काय काय जण म्हणतात काही डाससुद्धा अंडी देतात पाण्यात वगैरे ते, मग तरीसुद्धा ते समूर्छनच आहेत, कारण तो नियम नाही आहे की सगळे डास अंड्यातूनच यायला पाहिजेत.
आहे का? असं होतच नाही. कळलं का नाही? सगळ्या डासांची उत्पत्ती ॲटमॉस्फिअरनं होतात ना, वातावरणानं. कळलं का नाही? म्हणून ह्या सगळ्या ज्या चर्चा आहेत त्या अशा प्रकारे झाल्या. अशा प्रकारे जीव समास पूर्ण झाला आहे ना. आता उद्याच्याला काय? हां, परीक्षा कशाला? परीक्षा नाही, मी म्हणलं आत्ता नाही है ना. तर उद्यापासून मार्गणा है ना. आता मार्गणा अभ्यास करून या, है का नाही? आपलं झालेलं आहे, विसरू नका तुमचं, आहे ना. तर बरं म्हणचाल काय आता मला त्याची रिव्हिजन नाही घ्यायची, आत्ता तर नाहीच घेणार. मी सांगितलं 1 मे पासून आहे ना, रिव्हिजनचे सगळे क्लासेस 1 मे पासून. 1 मे ते 10 जून सांगितलं होतं का नाही? त्यामध्ये रिव्हिजन, अभ्यास, परीक्षा आधी तेव्हा चालणार आहे ना. आत्ता फक्त शिक्षण, पट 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 शिका. मग त्या सुट्टीमध्ये जरी तुम्ही गेला तरी टेन्शन नाही है ना. म्हणजे असला तर रिव्हिजन होते, नसला तर चालतंय, पण नवीन काय नाही होणार तेव्हा है ना. विशेष विशेष असेल परंतु शिक्षण नाही. ठीक आहे, झालं. अशा प्रकारे काय सांगितलेलं आहे, हे सगळं कथन झालेलं आहे. उद्यापासून गती मार्गणा सुरू होते है ना. गती मार्गणेचे भेद आठवा, तिथं काय काय सांगितलेलं आहे. आता त्याच्यापेक्षा अजून पण विशेष बघणार आहोत. ओम, डोळे बंद करा. जाना मी हा अतींद्रिय जीव आहे. मी एकेंद्रिय, द्विंद्रिय, त्रिंद्रिय, चतुरेंद्रिय, पंचेंद्रिय नाही, ते शरीराचे इंद्रिय आहेत. मी अतींद्रिय आहे. डोळे बंद करा, नंतर लिहा, वाचा. मी अतींद्रिय स्वभावी आहे. इंद्रिय जड आहेत, पुद्गल आहेत. जाणणे हाच माझा स्वभाव, जाणणे हाच माझा कुळ. न्यायक कुळामध्ये मी जन्मलो आहे, न्यायक स्वभावी आहे. शरीराचा कुळ, शरीराचा जन्म म्हणजे मी नाही, मी अशरीरी आहे.
अशरीरी स्वरूपोऽहं. न्यायक स्वरूपोऽहं. अतीन्द्रिय स्वरूपोऽहं. संकल्पहिंसारहितोऽहं. ॐ. विसर्जन. नमो अरिहंताणं.